नमस्कार, मी Vijaya Waman. दक्षिण सोलापूर दोनशे एक्कावन्न मतदारसंघ विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने प्रत्येक पक्षातील इच्छुक उमेदवारांनी तयारी सुरू केली आहे. मात्र मैदानात शेवटपर्यंत कोण टिकणार हेच पाहूया. विधानसभेसाठी तयारी करत असलेलं पहिलं नाव म्हणजे सुभाष देशमुख. विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांच्यावर नागरिकांची प्रचंड नाराजी दिसून येते. सामान्य लोकांना वेळ न देणे, मतदारसंघात अनेक प्रलंबित प्रश्न असतानाही मतदारसंघात कोणतेही आश्वासक काम त्यांच्याकडून झालेलं नाही. सोबतच सतत काहीतरी वादग्रस्त वक्तव्य करणं यामुळे सुभाष देशमुख यांच्याबाबत मतदारसंघामध्ये नकारात्मक वातावरण दिसून येतं. विधानसभेसाठी तयारी करत असलेलं दुसरं नाव म्हणजे दिलीप माने. दक्षिण सोलापूरचे माजी आमदार दिलीप माने ठाकरेंच्या शिवसेनेमधून पुन्हा काँग्रेसमध्ये तिकिटासाठी गेले असल्याची चर्चा होते. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात सोलापूर दक्षिण मतदारसंघाचे प्रतिनिधित्व त्यांनी केलंय. दिवंगत नेते माजी आमदार ब्रह्मदेव माने यांचे पुत्र असलेले दिलीप माने हे दोन हजार नऊ साली दक्षिण सोलापूरमधून विधानसभेवर निवडून गेले होते. पुढे जाऊन माने यांनी ठाकरेंच्या शिवसेनेमधून काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भाजपचा निषेध करताना माने यांचे पक्षात स्वागत केले. माने हे काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी तयारी करतात. माने हे मराठा समाजातील उद्योजक असून सहकारी क्षेत्रात त्यांचं संपूर्ण जाळ आहे. त्यांनी शैक्षणिक संस्था, बँका, साखर कारखाने यामधून चाळीस वर्ष राजकारणामध्ये कार्य केलंय. या त्यांच्या जमेच्या बाजू असल्या तरी दिलीप माने अनेक प्रकरणांमध्ये दोषी असल्याची चर्चा सुद्धा मतदारसंघात होत राहते. ही दुसरी बाजू सुद्धा त्यांची नाकारता येणार नाही. विधानसभेसाठी तयारी करत असलेलं तिसरं नाव म्हणजे अमर पाटील. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आणि माजी जिल्हा परिषद सदस्य अमर पाटील निवडणुकीच्या तयारीला लागलेत. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक असलेले पाटील लिंगायत समाजाचे युवक नेते आहेत, परंतु त्यांच्या कार्याची मर्यादा आहे आणि सर्व समाज घटकांचा त्यांना पाठिंबा मिळेल याची शाश्वती ही कमीच आहे. जिल्हा परिषद सदस्य, पक्षाची आंदोलनं या त्यांच्या जमेच्या बाजू असल्या तरी शिवसेना पक्षाचे या भागात कार्यकर्त्यांचे मोठे जाळे नसल्यानं त्यांच्यासाठी ही निवडणूक सोपी नसणार हेही खरं आहे. त्यातल्या त्यात आघाडीत हा मतदारसंघ उद्धव ठाकरे यांना सुटला तरच त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, परंतु सध्या तरी ते सावध भूमिका घेऊन काम करतात. अमर पाटील यांना त्यांचे चुलत बंधू उदय पाटील यांनी घरातूनच आव्हान दिलंय. विधानसभेसाठी तयारी करत असलेले चौथं नाव म्हणजे सुरेश हसापुरे. काँग्रेस कार्यकर्ते सुरेश हसापुरे खासदार प्रणिती शिंदे यांच्या जवळचे मानले जातात. यांनीही उमेदवारीची मागणी केली आहे. हसापुरे यांनी नुकत्याच झालेल्या लोकसभेला प्रणिती शिंदे यांना निवडून आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. ग्रामीण विकासात्मक दृष्टिकोन असणारे हसापुरे सर्व समाज बांधवांच्या हाकेला धावून जाणारे नेता म्हणून ओळखले जातात. मात्र त्यांची नकारात्मक बाजू म्हणजे सुरेश हसापुरे अनेक प्रकरणांमध्ये दोषी असल्याचा आरोप त्यांच्यावर होतो. खोटे पुरावे देण्याशी संबंधित आरोप, फसवणूक आणि अप्रामाणिकपणे मालमत्तेच्या वितरणाशी संबंधित एक आरोप त्यांच्यावर आहे.
विधानसभेसाठी तयारी करत असलेलं पाचवं नाव म्हणजे सोमनाथ वैद्य. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघासाठी सोमनाथ वैद्य हे विधानसभेच्या तयारीला लागलेत. सोलापूरमध्ये त्यांनी पाच वर्ष पालकमंत्र्यांचे पीए म्हणून काम केलंय. त्याचप्रमाणे भोसरी, पुणे या ठिकाणी त्यांनी दहा वर्ष आमदारांसोबतचं काम पाहिलंय. सोमनाथ वैद्य यांनी प्रशासकीय कामाच्या एकोणवीस वर्षाचा अनुभव जनतेसमोर वृत्तपत्रात मांडून दक्षिण सोलापूर तालुक्यातील प्रश्न कसे सोडणार याचे व्हिजन मांडले. तरुणांमध्ये सोमनाथ वैद्य यांची क्रेज वाढत चाललेली आहे. अचानक आलेला हा वैद्य नेमकी कोण आहे अशी मतदारसंघामध्ये चर्चा रंगू लागली. गेल्या महिनाभरात त्यांनी केलेल्या सार्वजनिक उपक्रम व केलेल्या कामामुळे त्यांची लोकप्रियता वाढतच चालली आहे. आता जनता त्यांना संधी देते का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. वैद्य हे प्रशासकीय चेहरा असून त्यांनी मतदारसंघात सामाजिक कार्यक्रम करण्याचा धडाका लावला असून सर्व समाजामध्ये या नवीन चेहऱ्यास इतरांपेक्षा जास्त मान्यता आणि त्यांच्याबाबतचं आकर्षण जास्त दिसतंय. प्रहारचे आमदार बच्चू कडू यांनी तर सोमनाथ वैद्य यांना पुढील आमदार म्हणूनच घोषित केलेलं आहे. दरम्यान त्यांनी मतदारसंघात गुरुपौर्णिमेनिमित्त महाप्रसाद तसेच विविध सामाजिक व जनजागृती उपक्रम घेऊन थेट मतदारांपर्यंत पोहोचण्याचं अभियान सुरू केलंय. उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्यापैकी नेमकं कोणत्या पक्षाकडून त्यांना तिकीट मिळतं हे सुद्धा पाहण्यासारखं असणार आहे. लिंगायत समाजाचे जगद्गुरू व बाळूमामा मंदिर पुजारी यांचा आशीर्वाद घेऊन ते थेट जनतेसोबत संपर्क साधत आहेत. जुळे सोलापूरमधून त्यांना युवराज राठोड या बंजारा समाजाच्या युवकांचा खंबीर पाठिंबा दिसून येत आहे. तर बसव ब्रिगेड पुरस्कारच्या कार्यक्रमातून त्यांनी विविध समाजात पोहोचण्याचा प्रयत्न केला. दरम्यान मिळाला तर पक्ष किंवा मग अपक्ष निवडणूक ते लढवणार आहेत असं सुद्धा प्रथम दर्शनी दिसून येत आहे. विधानसभेसाठी तयारी करत असलेलं पुढील नाव म्हणजे महादेव कोडनुरे. लिंगायत समाजातील उद्योजक महादेव कोडनुरे यांनीही काँग्रेसकडून उमेदवारी मागितली. येत्या तीन वर्षांपासून त्यांनी ग्रामीण भागात समाजकार्य केलं आहे. कोडनुरे यांनी अनेक उपक्रम घेतले आहेत, पण राजकीय अनुभव त्यांनाही नाही. त्यामुळे त्यांचे वातावरण दिवसेंदिवस कमी होत आहे. आश्वासक चेहरा ही प्रतिमा मतदारसंघामध्ये त्यांना तयार करता आलेली नाही. एका मर्यादित कार्यक्षेत्रात त्यांचं कार्य दिसून येतं. तर एकंदरीत या मतदारसंघामध्ये जवळपास जातीय समीकरणं कशी आहेत ते सुद्धा आपण पाहून घेऊया. तर दीड लाख लिंगायत समाज, जवळपास एक लाख धनगर समाज, जवळपास पन्नास हजार मुस्लिम समाज बांधव, साठ हजारांच्या आसपास ओबीसी, मागासवर्गीय चाळीस हजार आणि वीस हजारांच्या आसपास मराठा समाज या ठिकाणी आहे. त्यामुळे धनगर आणि लिंगायतचे मताधिक्य कुणाला हा मुद्दा या मतदारसंघामध्ये टर्निंग पॉइंट ठरणार. तर तुम्हाला काय वाटतंय, सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात या सहा चेहऱ्यांपैकी सर्वात सरस ठरणारा चेहरा कोण असेल याबाबत आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.